iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
धापेवाडा येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे सहकुटुंब श्री गुरु कोलबा स्वामी देवस्थान दर्शन करण्याकरिता आले. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा हे विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव. येथे दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे सहकुटुंब श्री गुरु कोलबा स्वामी देवस्थान येथे दर्शन करण्यासाठी आले होते. नितीन गडकरी यांना शॉल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य राजीव पोद्दर, श्री गुरु कोलबा स्वामी देवस्थानचे अध्यक्ष श्रीहरी महाराज वेळेकर, मिलिंद महाराज वेळेकर, रवी पवार, सरपंच मंगला शेटे, दिलीप धोटे, डॉक्टर मनोहर काळे, संजय निमजे, मंगेश कोठाळे, शीतल सवाईतुल, संजय बींड, सुधीर बींड, राजेश शेटे, संदीप भरबत, मनोहर झोडे आणि सर्व गावकरी नागरिक उपस्थित होते. तिथे महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.